अभिनेता सलमान खान याच्या वांद्रे येथील गॅलेक्सी अपार्टमेंटवर झालेल्या गोळीबार प्रकरणी अटकेत असलेला एक आरोपी अनुज थापन याने तुरुंगातच आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. तपासणी करून डॉक्टरांनी मृत घोषित केले आहे. सलमान खानच्या घरावर गोळीबार प्रकरणी चार आरोपींना अटक करण्यात आली. त्यानंतर त्यांना 8 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. आरोपींपैकी बिश्नोई गँगच्या अनुज थापन याने तुरुंगातच आत्महत्येचा प्रयत्न केला. त्याला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, मात्र तिथे त्याला मृत घोषित करण्यात आले. सलमान खानच्या घरावर गोळीबार करणाऱ्या आरोपींना थापनने 40 काडतुसे पुरवली होती. थापन हा बिश्नोई गँगशी संबंधित आहे. त्याने 15 मार्च रोजी दोन बंदुका, चार मॅगझिन आणि 40 काडतुसे हल्लेखोर विकी गुप्ता आणि सागर पाल या आरोपींना पुरवली होती. त्यापैकी 17 काडतुसे गुन्हे शाखेच्या हाती लागली आहेत. उर्वरित 16 काडतुसांचा तपास करण्यात येत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.